हे काय तर आजी, आजीचे डोळे बघा आमच्या. आज आजीनं नवीन डोळा बसवलाय आणि शिवनं घेतली त्याची सुनी.
काय म्हातारी माणसं शायनिंग करायला चष्मा लावते तर.
दीदी म्हणते म्हातारी माणसं शायनिंग करायसाठी चष्मा लावतात. आता काळा, ए शिव गपणार आहे, काळा चष्मा शायनिंग करायचा असतो का? दीदीचा कारभार कसा चालाय, भात केलाय, भाकरी बनवते.
हाणू नका ते आपलं खाऊ नको.
शिव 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 बघा मांजर गाय.
सांगा बरं का कमेंट मध्ये माझ्या भाकरी कशा झाल्या.
हो का दीदीच्या भाकरी. शिव इकडे रे, दीदीच्या भाकरी दाखव, तुझ्या हात धुवून ये.
खालची जरा ही झाली कारण सटाकलीच बसला ना.
हो का असे हे केलं ना मग वाटतं का नाही पोरगी लय आपली मोठी झाली काही नको.
आदिया
ए मी बारकीच ग.
हो का, हो का दाद्याचा खेळ असलाय. शिव काहीच कामाचा नाही मैत्रिणींनो माझा, काहीच नाही. हो का त्या मांजराला घाणवाणी हात लावतो आणि ह्याच्या बरोबरची दुसऱ्यांची मांजरं आहेत ना बरीच मोठी झाल्यात, कडेच्या घरात ठेवून ये.
शी शी
हात नाही लावल्या मोठं होतं, जा ठेवून ये.
पण नाही एखाद्या गोष्ट सारखा हात लावती नाही ना मोठी होत.
मोठी होत नाही तसं आमचं मांजर काय मोठं होत नाही बरं का, सारखा शिव हात लावतोय त्यामुळं.
झाडाचं पण तसंच आहे.
दीदीनं ना भाकरी केल्या, भात घातलाय, तर मी बाहेरच होते आणि एका दाखवते दीदीनं अजून काय बनवले असती.
आजी उठतो का ग?
आजीला आता काय 15 दिवस तरी गॅस पुढं जायचं नाही. इथं आहे आपली देवपूजा. आणि हो का इथं टाकले वरणाला डाळ शिजायला शेगडीवरती घरात. हो का अशी डाळ शिजते वरणाची, ठेव तिकडं. तर दूध पण नाही जास्त, थोडं 2-3 लिटर आहे. मग दीदीन मी काढू आता, आजीला काय नाही मग टेन्शन. मी भांडी घासली, शेणकूर केला आणि झाडून घेतलं.
कशाची?
हो का आजीचं झालंय आज सकाळी डोळ्याचं ऑपरेशन. आणि शिवला नुसतं मांजर सोडून धंदाच नाही आमच्या.
आणि आजी टुकू मुकू ती ना तसलं पांढरं.
त्याने म्हणते आजी टुकुमुक बघती चांगली. मग काय
बसलाय तुका आंबा. आमच्या पप्पाने गणपती आणला.
तुमच्या पप्पांनी नाही आणलं.
ऐकलं का कुठला पप्पाला गणपती आणला दाखव थांब.
आमच्या पप्पाने गणपती आणला.
ठीक आहे ते असं आहे तो मांजर.
आमच्या पप्पाने आणला.
ठेवा खाली, ठेवा खाली आता बस, शांत बस आता, बोलून दाखव.
हो का असं करायचं मैत्रिणी.
तू शाळा भरली का सांग मैत्रिणींना मित्रांना, इथं उभा राहा.
आज माझ्या शाळेचा दुसरा म्हणजे पहिलाच दिवस होता.
हा बोल, तू शाळा भरली का शिव?
ए आजी बघ मांजर बघ मांजर.
हा हा
हा शाळा भरली का?
हा.
तू शाळेत गेलता का?
नाही.
का नाही गेला?
तू काय बोलला नाही.
मी कुठं म्हणली जाऊ नको तुला?
हा
ही मांजर कडेच्या घरात सोडून ये, दरवाजा लावून घे, मधल्या घरात सोडून ये, दार लाव.
हा जातो जा. नाही
त्याला मांजर सोडून बरं दुसरा धंदाच नाही का? अरे तोंडाला नको धरू शिव. शिवला मांजराचं लई यार, भीत पण नाही, नुसता उचालतो पळावतो, उचालतो पळावतो. हो का दीदीचं काय चाललंय कारभार बघा की घामाघूम झाली. भाकरी पण बघा ना कशा करते. नववीलाच आहे आत्ताशी गेली, आज पहिला दिवस भरलाय नववी. आणि नेमक्या तिथे शाळेचा पहिला दिवस, इकडं आजीच्या ऑपरेशनचा बी पहिलाच दिवस.
मला तर ना
त्यामुळं आजीनं नेमकाच टाइम घातला, उन्हाळा घालवला सगळा.
पैसा तुम्हाला सांगायची पैसा.
आणि आता हो का शिव मोबाईल उडतोय. शिव खाली बस. तुला काय शाळेत घ्या, काय काय आणायचंय अजून शाळेचं सांग.
मला तर असं वाटलं
शिव जेव्हा आजीचे डोळे व्यवस्थित होतील तेव्हा शिव जाणार आहे आमचा शाळेत, आहे का नाही रे शिव?
अंगणवाडी
त्याला घेऊन बसावं लागतं. शिव काय शांत बसणाऱ्यातलाय का? आणि गाडीत शाळेत लावायचं काय नाही. कसे नाटकं करतो बघा कसा करतो, या वाकडं तिकडं तोंड करतो.
त्या स्कूल बस मध्ये ना
लावला ना तरी शांत बसत नाही तो. का दीदीच्या भाकरी कशा येते आपल्या छान मस्त कडक. दीदीला आमच्या पण नाही भाकरी आवडत. आणि दीदी स्वयंपाक करायला मला तर वाटलं पण नव्हतं. माझं बाहेरचं काम होतं तर तिला म्हणलं भात घालून वरणाला डाळ टाकतो वर दीदी नाका स्वयंपाक करत आणला.
वरण राहिले ते पण मीच टाकणार, मला नाही आवडत मम्मीचं.
हा ना. ॲम्ब्युलन्सचा आवाज आलता, कुठं बंद झाला काय माहीत.
हो आम्ही तर लय बेलो आहो, जरा भीती वाटते ना.
आत्ताच ॲम्ब्युलन्सचा आवाज आलता आणि कुठं बंद झाला काय कळलंच नाही.
रोडचा पण आवाज येतो शांत असल्या.
शांत असल्या येतो पण इकडं गावात नाही ना आली, मग वरून जाते. तो का शिव आता परत मांजर घेऊन आलाय, तुम्हाला दाखवते. शिव काय चाललंय रे? शिवला असा आमच्या धंदाच आहे बघा का.
मस्त भाजली छान.
हो का इकडं बघा मैत्रिणींनो, माझी भाकरी बघा
अरे कशाला आणले?
त्याला कोण पण
कशी, कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का.
अरे अरे तोंड घालतंय ते.
नको नको.
मग तू कशाला आणतो? लागल लागल.
बाहेर खेळ खेळ बाहेर.
दादा.
मी मांजर टाकायला चालली हो का, मला म्हणतोय नको टाकू नको टाकू, आणि सारखाच घेऊन येतोय.
त्याचा लय मांजरात जीव आहे.
मांजर सोडून देणार आहे मैत्रिणींना आम्ही आता, मांजर काही ठेवणार नाही. आजीचं ऑपरेशन किती वेळ चाललेलं?
माझं एक 15 मिनिटं ऑपरेशन चाललं होतं.
फक्त
हा, फक्त 15 मिनिटं ऑपरेशन.
आणि आजीला सोडलेला 8ला नेऊन.
एका
आमच्या गावातलेच एक जण होते, त्यांच्याबरोबर मग आले आजी घरी.
हा. हो, पण माझ्या अगोदर बी 7:30 वाजता तीन पेशंट बसलेले होते.
तसं नाही, माणसाला ऑपरेशन म्हणल्यावर धाकधुकच लागते ना, ती पटकन जाऊन बस.
कारण नाही, आणि मग त्यांचंच पहिला नंबर लागला ना, माझं शेवट लागला.
हो ना.
माझा चौथा नंबर होता.
आजी काय नाही, आजी एकटीच गेली आणि एकटीच आली.
हा, तिथं म्हणजे घरचा डॉक्टर असल्यामुळं
पप्पा शिवचं पप्पा सोडून आलं होतं, पण शिव
हे बघा मटण कोणतं.
त्याच्यामुळं नाही. ऑपरेशन बी कसं झालंय, असं दुर्बिणीमधून झालंय, त्याच्यामुळे एवढं काय जाणवलं नाही.
हा
काळ्या चष्म्यानं आजीची तरी दिसायला लागले.
आमच्या पप्पाने गणपती
गॉगल लावून बसले.
हा, पण काय होतं माहिती का, असं तू काट कसं टोचत्यात तसं असं टोचत राहिल्यामुळं खुपतंय.
आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. वाणी मांडीवर बसलाय गणपती.
गणपती नाही, मांडीवर बसले मांजर.
हा झाला चालू.
ते तसंच होतं.
हो का, आता हे केलंय दीदी चालल्यात भाकरी. आता एवढीच भाकरी करायची आणि वरण टाकायचे, थोडीशी काहीतरी भाजी बनवायची, झालं मग.
मग अशा भाज्या असल्यावर नाही येत.
सकाळचं जरा मला लय वैताग असतो, कारण सकाळचं बाहेर पण काम असतं. उठाय होतो एकतर उशीर आणि बाहेरचं काम आणि स्वयंपाक आणि मग लय सकाळचं धुणं भांडी, संध्याकाळचं नसतं एवढं काय. आता भाकरी झाल्या का नाही आम्ही डायरेक्ट हे करणार आहे.
दबा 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 दबा.
डांबळांग टपळांग करणार आहे का?
नाही.
शिवरात्री तू काय म्हणला होता? आजी सोबत येणार.
ड्रोन ड्रोन आले, ड्रोन तो बाहेर.
नाही.
हा, ड्रोन येतात.
नाही.
हा.
नाही.
का दीदी टाकते आता कशी भाकरी आपण बघू.
आमच्या पप्पाने गणपती आणला.
तिला शिकवलंय वरण नाही टाकाय शिकवलं, मला नाही आवडत वरण भाकरी टाकलेली, फुगा येतो ना भाकरीला, त्यामुळं अशी डायरेक्ट टाकायची. बघा मैत्रिणी केवढी मोठी भाकरी केली दीदीनं. हा का, आणि ह्या पण भाकरी किती सुंदर केल्या त्या शहाण्या माणसावानी. बास कर बाळा, नको करू आता. ती नाही भाकरी करून देत.
झाले भाकरी चालू.
तू म्हणचाल तू बसली स्वयंपाक करत अन ह्यांना कशाला सांगते भाकरी करायला पुरीला, पण पुरीला भाकरीच करायला आवडते ते.
मला लय आवडतात.
आता शाळा भरली, अभ्यासही पण म्हणते अजून काही शिकवायला चालू केलं नाही.
हा एक धडा तितकंच असतोय.
कितकंच असतंय अभ्यास, कितकंच असतो, मार्क पडायला लागल्यावर जास्त होतो, आहे का नाही रे?
लाव पाणी आता.
आणि शिवला तर काय आमच्या अभ्यासच नाही देत मॅडम.
दबा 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 वाली वाली
हो का, पोरांचा असला खेळ. तुमचा नमुना असा करतायत का सांगा, आमचा नमुना असा आहे.
नमुना आहे नमुना.
वाली वाली.
हा, शिव असा येड्यावानी करतोय बघा. आता वरण टाकायचं, भाजी करायची, झाला स्वयंपाक.
लेकराला काय खाल्लं सांग बरं.
आता धार काढायची थोडी, 2-3च येत ना, 2-3च लिटर दूध निघतं, त्यामुळे धाराचा नाही काय प्रॉब्लेम.
दबा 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 दबा.
म्हणजे तुम्हाला असं छान छोटासा व्हिडिओ काढावा आणि सोडावा. तुम्हाला व्हिडिओ लाईक करत नाही, लाईक करत जा,
आणि लाईक करत जा.
कमेंट करू जा.
कमेंट करत जा.
तू सांग की.
चॅनेलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा.
आणि ना आमचं रोजच तुम्ही
आजी म्हणते मला धरून आणल्यागत वाटतंय,
का
हा, मग काय बसायचं
आजीला धरून आणल्यागत वाटतंय बसून, असं बांधल्यावाने.
मग काय बसून बसून हातपाय कटाळल्यावानी झाले, दुखतात.
आजच्याच दिवसात पहिला दिवस आहे, 15 दिवस बसायचं आहे,
चुन्नी में तो जिंदी
हा ना.
अजून 14 दिवस.
में तो त्याचा होतला है.
हा का शिवची गंमत कशी असते.
म्हणजे अजून 14 दिवस आजी काहीच नाही करणार.
चुन्नी में तो ता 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 पियो चुन्नी में चुन्नी में तो ता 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 ता.
हा हा का, तुमचे असे करतात का बाकी? हिंदी गाणी बिनी सगळी म्हणून घ्या शिवकडून, सगळे येतात त्याला. फक्त शाळेतला दोनच काढा आहे ना, एक 0 येतो आणि एक येतो आणि 2 नाही येत.
एक चुन्नी में चुन्नी में.
नाव सांग बरं तुझं संपूर्ण, येतं का बघू तुला, सांग ना पुढं.
शिवराज सतीश शितोले, मुक्काम पोस्ट
हां हां
राहू दे, राहू दे.
हां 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 हां.
पलवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हा म्हणताय.
पुढं काय?
शाळा.
येत्ता.
इयत्ता अंगणवाडी भारत आशिया खंड, महाराष्ट्र राज्य आशिया खंड.
हो का, असं आहे.
हम्म.
आता एक गाणं म्हणून दाखव बरं तू शाळेतलं.
कुठलं?
तुमच्या शाळेत पानं कशी हलवायला होत्यात? असे का असे असे. पक्षी कसं उडत्यात? हो का, हे पक्षी बनलाय बरं का शिव आमचा. शिव, तुझ्या आजीच्या डोळ्याला काय झालंय रे? आजीच्या डोळ्याला काय केलंय?
आजीच्या डोळ्याला ना तिकटला जातोय डोळ्यात.
कचरा जातोय म्हणून चष्मा लावलाय का? होय. आजी कोणाची आहे?
आपली.
आपली वे. मला वाटलं लोकाचीच आणली आपल्या घरी.
नाही, आपली.
आपली वे. मग आता अयो बघा ढेकर आलाय, नुसता पाणी पितो, नुसता पाणी पितो. खायच्या नावानं सगळी बोंब. खातो का बिस्किट आणि मॅगी? बळबळ आजीनं दुपारी चपाती चारली त्याला, गवारीची भाजी केली ती सकाळी आणि चपाती. मैत्रिणींनो, आता व्हिडिओ लय मोठा नाही काढणार आहे आज. आता आम्हाला दुसरं पण काम आहे, पण छोट्याला सपोर्ट करा.
पण तुम्ही छोट्याला सपोर्ट करत जा.
आपलं तास काय वाढत नाहीत, सबस्क्रायबर वाढल्यात पण वॉच टाईम काय वाढत नाही. वॉच टाईम वाढल्याशिवाय आपलं चॅनेल मॉनिटायझेशन होणार नाही, आहे का नाही रेशो?
लाईक करत जा.
हां, व्हिडिओ आवडला तर
लाईक करा, कमेंट करा, चॅनलला Bye bye.
चॅनेलला सबस्क्राईब करा. पाघे एक.
ब्लँकीच दे.
तसं नाही, हातानं घे ना, हातानं तुझ्या.
मोबाईल.
तसं नाही, असं नाही.
तुझ्या हातानं घे की.
असं असं शिव.
ते मुद्दाम तसं करतो, याला लय आगाव आहे.